नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिक्षण, आरोग्यावर नागरिकांच्या सुविधांवर सर्वाधिक लक्ष. केडीएमसीचे नवीन आयुक्त अभिनव गोयल यांनी आज पदभार स्वीकारला. यावेळी सर्वाधिक शिक्षण, आरोग्य व नागरिकांसाठी सुविधाकडे सर्वाधिक लक्ष. सिटीजन केंद्रबिंदू असावा. शहराच्या विकासासाठी फ्युचर प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण करणे
आणि पुढची प्लॅनिंग करून शहराचा कसा विकास करता येईल तसेच अधिकाधिक गतीने, पारदर्शकपणे त्यांना सुविधा कशा देता येतील याकडे लक्ष देणार असल्याचे अभिनव गोयल यांनी सांगितले. अभिनव गोयल, केडीएमसी आयुक्त, प्रसिद्ध माध्यमांशी बोलताना असं म्हणाले की आजच मी केडीएमसीचे आयुक्त म्हणून पदी रुजू झालो. आपल्या क्षेत्रामधील नागरिकांना चांगल्या सुविधा कशा मिळतील या सर्व गोष्टींवरती आमचं लक्ष असणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि प्रशासनाने सूचना दिल्या की प्रशासन आपला लोकाभिमुख व्हावा, सिटीजन केंद्रबिंदू असावा, सगळ्या सुविधा त्यांना वेळेवर मिळाव्यात हेच आमचे मुख्य उद्देश असणार आहे. त्याचबरोबर आपल्या शहरासाठी विकासासाठी आणि भविष्यातील वाटचालींसाठी ते काही प्रोजेक्ट चालू आहेत त्यांना वेळेवर पूर्ण करणे आणि जे काही पुढची तयारी असणार आहे, जी सिटी आहे ती नागरिकांसाठी लवेबल आणि व्हायब्रंट होईल या गोष्टींसाठी मी एक आयुक्त म्हणून नक्कीच प्रयत्न करेल. आपल्याकडे आता काही महापालिकेच्या शाळा आपल्या ते इन्फ्रास्ट्रक्चर मग क्वालिटी ऑफ एज्युकेशन या दोन्ही गोष्टींवर काम करण्याचा माझा प्रयत्न असेल, जेणेकरून त्यांची मुले शिकतील, त्यांना ते दर्जेदार गुणवत्तादायक शिक्षण कसे भेटेल. आणि त्यांच्यामध्ये काही टूल्स आहेत जसे की डिजिटल एज्युकेशन आहे, जे तुम्ही ज्यांचे एक शिक्षण इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी वापर करू शकता.
आजच मी KDMC महानगरपालिकेचा आयुक्त म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. आपले क्षेत्रात आता नागरिकांना चांगली सुविधा कसे भेटावी याच्यावर आमचं लक्ष राहणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि प्रशासनाने सूचना दिलेली आहे की प्रशासन आपला लोकाभिमुख व्हावं, सिटीजन केंद्रबिंदू असावा, सगळी सुविधा त्याला वेळेवर भेटली पाहिजे, हेच आमचा एक मुख्य उद्देश राहणार आहे. त्याचबरोबर आपले शहराचे विकासासाठी आणि फ्युचर प्लॅनिंगसाठी जे काही प्रोजेक्ट्स आज रोजी चालू आहेत त्यांना वेळेवर पूर्ण करणे आणि त्याचबरोबर पुढची चांगली प्लॅनिंग करून हे सिटी कसा एक नागरिकांसाठी लिव्हेबल होईल आणि व्हायब्रंट राहील याच्यासाठी माझा प्रयत्न आयुक्त म्हणून राहणार आहे. आपल्याकडे आता काही महानगरपालिकाची शाळा आहेत, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर मग क्वालिटी ऑफ एज्युकेशन या दोन्ही गोष्टीवर पॅरलली काम करण्याचा माझा मानस राहील, जेणेकरून तिथे जे मुलं मुली शिकतात त्यांना दर्जेदार गुणवत्ता शिक्षण कसे भेटेल. त्याच्यामध्ये काही टूल्सही आपण घेऊ शकतो, डिजिटल एज्युकेशन आहेत, विविध प्रकारचे आजकाल टूल्स आहेत we can use for improving learning outcomes. आणि आरोग्याचे पण आपले काही प्राथमिक दवाखाने आहेत, UPHC त्याला बोलतो, आणि काही टर्शरी म्हणजे उच्च दर्जाचे हॉस्पिटल्स आहे. त्या ठिकाणीही गॅप अनालिसिस करून कुठली कुठली काय काय कमतरता आहे, मग मॉडेल हॉस्पिटल्स किंवा स्मार्ट हॉस्पिटल्स आपण त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करू.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.